मादळमुडीकरांची सुंदर अशी गाडी पळवली छोट्यानं, त्याबद्दल छोट्यासाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गाडी सुटली, फुकट. एकच गाडी पळते, उजवीला पळतोय पाखरे आणि डावीला पळतोय सर्जा. अतिशय सुंदर आणि लेफ्टीचं निर्विवाद वर्चस्व. कोण म्हणतं चपना हात चालत नाही, आज त्या चपण्याच हातानं गाडी नव्हती आणली, कासरा ओढून धरला होता. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवळ हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर गाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, रिया पद- प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूरकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला आई एकविरा प्रसन्न गोट अरुण शेठ पाटील, नाना शेठ प्रधान.